आता बातम्या पाहूया विस्ताराने. दुर्घटनेतील मृतांची डीएनए टेस्ट होणार आहे. अहमदाबाद येथील विमान दुर्घटना झाली आणि यामध्ये मृतांची डीएनए टेस्ट होणार आहे. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख ही पटवली जाणार आहे. अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये एकूण दोनशे पासष्ट प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांची ओळख पटवण्यासाठी आता डीएनए टेस्ट हे घेतली जाणार आहे. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख ही पटवली जाईल. या विमान अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात हे सर्व प्रवासी जळून खाक झालेले आहेत, जळून त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे एक मोठं आव्हान हे असणार आहे. ओळख पटवण्याचं हे मोठं आव्हान असेल, मात्र डीएनए टेस्ट करून ही ओळख पटवली जाईल. तरी डीएनए चाचणी म्हणजे नेमकं काय असतं ते पाहूयात. शरीरातील डीएनएचा अभ्यास करणं म्हणजे डीएनए चाचणी. आपल्या शरीरातील पेशींमध्ये डीएनए असतो. डीएनए हा आपल्या अनुवंशिक माहितीचा एक भाग असतो. डीएनए चाचणीद्वारे आपण अनुवंशिकता ओळखू शकतो. या चाचणीद्वारे मातृत्व पितृत्व तपासू शकतो. डीएनए चाचणीद्वारे इतरही अनेक गोष्टी ह्या तपासता येतात. अनुवंशिक चाचणी, पितृत्व चाचणी, वंश चाचणी हे डीएनए चाचणीचे प्रकार आहेत. तर ही डीएनए चाचणी कशी केली जाते? तर डीएनए चाचणीसाठी शरीरातील डीएनएचा नमुना हा घ्यावा लागतो. डीएनएचा नमुना रक्त, लाळ, केस किंवा त्वचेच्या पेशींमधून घेतला जातो. प्रयोगशाळेमध्ये या नमुन्याचे विश्लेषण करून डीएनए चाचणी केली जाते. तर या दुर्घटनाग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे. ब्लॅक बॉक्स मिळाल्यानं दुर्घटनेचं कारण हे समजणार आहे. तर विश्लेषणासाठी दिल्लीला ब्लॅक बॉक्स पाठवला गेलेला आहे आणि या ब्लॅक बॉक्समधूनच ही दुर्घटना नेमकी कशी झाली, नेमकं काय कारण होतं याचं उत्तर हे समोर येईल. तर हा ब्लॅक बॉक्स नेमका काय असतो ते पाहूयात. हे एक अत्यंत मजबूत आणि दाब प्रतिरोधक उपकरण असतं जे विमानांमध्ये बसवलं असतं. विमानाला कितीही मोठा अपघात तरी झाला तरीही हे उपकरण सुरक्षित राहतं. टिटॅनियम धातूनं हा बनवलेला हे उपकरण असतं. प्रत्यक्षात हे प्रखर केशरी रंगाचं उपकरण असतं, जरी त्याचं नाव ब्लॅक बॉक्स असेल तरी. याचे दोन भाग असतात.
F D R flight data recorder यामध्ये सर्व डेटा हा समाविष्ट असतो, तर C D R cockpit voice recorder. F D आरमध्ये विमानाचा वेग, दिशा, उंची तसंच इंधन पातळी, विद्युत पुरवठा याची नोंद घेतली जाते आणि सी डी आरमध्ये कॉकपिटमधील पायलटचं संभाषण हे रेकॉर्ड केलं जातं. त्यामुळे अपघाताआधी नेमकं काय संभाषण झालं हे समोर येतं. विमान दुर्घटनेनंतर विशेष प्रशिक्षित अपघात तपास पथक हे बनवलं जातं. नागरी विमान वाहतूक संचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरो हे पथक पाठवतं. तर या अपघातानंतर आता डीएनए टेस्ट केली जाते. अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेतील मृतांची डीएनए टेस्ट होणार आहे. डीएनए टेस्टद्वारे मृतांची ओळख पटवली जाणार आहे. हे सर्व प्रवासी या अपघातामध्ये पूर्णपणे भाजलेले आहेत, त्यामुळं यांची ओळख पटवणं एक आव्हान असेल. त्यासाठी आता डीएनए टेस्टचा आधार हा घेतला जातोय. डीएनए टेस्टद्वारे या सर्व मृतांची ओळख ही पटवली जाणार आहे. मात्र एक मोठं आव्हान असेल. डीएनए टेस्टद्वारे या सर्व दुर्घटनेतील जे सर्व प्रवासी आहेत, जे मृत्युमुखी पडलेले आहेत, त्यांची ओळख पटवली जाणार आहे. तर नेमकी ही डीएनए टेस्ट काय असते, ती कशा प्रकारे केली जाते, मृतांची ओळख कशी पटवली जाते, या सर्वांबाबत सर्व प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेऊया. आपल्यासोबत डॉक्टर हरीश पाठक जी जोडलेले आहेत. हरीश पाठकजी, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना हे सांगा की डीएनए टेस्ट नेमकी कशी असते आणि त्याचे प्रकार किती आहेत?
अ, नमस्कार. डीएनए टेस्ट म्हणजे जसं आपण आता सांगितलं की हे जेनेटिक टेस्ट असतं आणि आपले जे जीन्स असतात ते पन्नास टक्के आईकडनं येतात, पन्नास टक्के वडिलांकडनं येतात.
हम्म हम्म
त्याची जेव्हा आपण मॅपिंग करतो तर अ, आपल्याला हे ओळख पटवता येतं की अ, हे अ, यांचे आई वडील कोण.
हम्म
आणि एवढंच नव्हे तर मदरहूड, फादरहूड आणि इवन सिबलिंगहूड, भाऊ बहीण यांच्याशी आपल्याला मॅच करता येतं. आणि इंटरनॅशनली हे जे डिझास्टर विक्टिम आयडेंटिफिकेशनचे जे प्रोटोकॉल दिलेले आहेत इंटरपोलनी, त्यामध्ये तीनच प्रकारचे जे आयडेंटिफिकेशन हे कन्क्लुझिव्ह मानले जातात. एक तर डीएनए आहे, दुसरा फिंगर प्रिंटिंग आहे आणि तिसरं डेंटल आयडेंटिफिकेशन आहे.
हम्म
आणि त्यांचे प्रोटोकॉल असतात त्याप्रमाणे प्रत्येक डेड बॉडी जे आपण रिकवर करतो त्याचा डेटा कलेक्ट केलं जातं. आणि बऱ्याचदा अ, अशा डिझास्टरमध्ये आपल्याला इंटॅक्ट बॉडी तर मिळत नाही आणि डीएनए एक असं मॉलिक्यूल आहे जे स्किन पासून बोन पर्यंत, बोन मारोपर्यंत एकच असतं एका व्यक्तीचं.
हम्म. हम्म.
तर आयडियली जर घ्यायचं असेल तर आपण लिक्विड ब्लड घेतो जेव्हा आपल्याकडे सॅम्पल आपल्याला अवेलेबल असेल किंवा ओरल स्वॅब घेतो.
हम्म.
पण जर डेड बॉडी असेल तर त्यामध्ये आपल्याला खासकर अशा केसेसमध्ये जिथे जळालेले आहेत तर बॉडीचा जे दात असतात ते सगळ्यात जास्त रेजिस्ट करतात कुठल्याही बर्नला.
हो हो.
तर डेंट आणि दाताच्या आतमध्ये जे पल्प असतो ते आयडियल असतं अशा केसेसमध्ये जिथे एकदम असं बर्न इंजुरीज मॅसिव्ह आहेत.
हम्म.
एक एक हे प्रकार झाला आणि नंतर मग त्यांचे जे नातेवाईक अवेलेबल असतील त्यांचे सॅम्पल्स घेतले जातील आणि ते मॅच करून मग आपल्याला कन्फर्मेशन करता येईल. याचे दोन ॲस्पेक्ट असतात. एक ह्युमॅनिटेरियन आहे की humanitarian to the dead body, मृतक जे मृतक झालेले आहेत त्यांचं डिग्निटी आणि त्यांना डिग्निफाय वे मध्ये त्यांचा अंतिम संस्कार करणं हे त्यांचा हक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचे जे नातेवाईक आहे ज्यांनी गमावलेले आहेत आपले, त्यांना पण आपले नातेवाईकांचा डेड बॉडी मिळावा आणि त्यांचा अंतिम संस्कार करावा, हे त्यांची ह्युमॅनिटेरियन आणि इमोशनल नीड असते आणि यासाठी हे आयडेंटिफिकेशन होणं फार गरजेचं आहे.
हो. जी. मात्र गुजरात विमान अपघातामध्ये ही डीएनए टेस्ट करणं कसं शक्य होणार आहे?
आणि अशा
कशी ही डीएनए टेस्ट केली जाईल? कारण अनेक मृतदेह, सर्वच मृतदेह हे जळालेले आहेत. या पार्श्वभूमीवर हे किती मोठं आव्हान असेल?
कसं आहे की आज आपण जरी म्हणत असू की दोनशे एकेचाळीस लोकांचे जीव गेलेला आहे, पण आपल्याला टू फोर्टी वन सॅम्पल्स मिळणार हे नाही आहे.
हम्म.
कधी कधी पाचशे, सातशे, हजार सॅम्पल्स पण घ्यावं लागतील, कारण बॉडीचं एक काही बरेचदा इंटॅक्ट नसेल, दोन तीन तुकडे पण झाले असतील, ते सगळे पोर्शन्स घ्यावं लागतील.
बरोबर. हो.
आणि जिथे आपल्याला स्किन पासून बोन पर्यंत जर इंटॅक्ट आहे तर त्यातनं आपल्याला डीएनए काढता येईल.
हम्म.
आणि जर नसेल तर मग आपल्याला जर एकदमच जळाला असेल तर हे जे दात आहेत ते लास्ट ऑप्शन असते, त्यातनं पल्प काढून आपल्याला हे करता येईल. आणि अशा केसेसमध्ये काय असतं की आपण नातेवाईकांना त्यांचा एखादी ट्रीटमेंट डेंटल झाला होता का, काही इम्प्लांट त्यांच्या बॉडीवरती आहेत का, कुठले दागिने त्यांनी घातलेले, हे सगळं डेटा घेऊन ते प्रत्येक बॉडीचा डेटा मग मॅच केलं जातं. आणि बऱ्याचदा दागिने, डेंटल इम्प्लांट, कुठलाही बॉडीचा इम्प्लांट, नी इम्प्लांट, त्याच्यावरनं पण आपल्याला मॅच करून बॉडी आयडेंटिफाय करता येते.
हम्म.
तर हे एक मोठा आणि मेटिक्युलस प्रोसेस आहे. आणि पण गोल्ड स्टँडर्ड अशा केसेसमध्ये डीएनएच असतं.
हम्म.
आणि मग हे सगळे जितके बॉडी पार्ट्स मिळतील त्यांचा सगळ्याचा डीएनए पहिले होईल आणि मग जे नातेवाईक आहेत त्यांचा डीएनए सॅम्पल घेऊन त्याचा पॅटर्न बघून मग ते मॅचिंग करण्यात येईल आणि मग एक एक डेड बॉडी हँड ओव्हर करता येईल. पण बऱ्याचदा असं असतं की ऑर्नामेंट किंवा बाकी आयडेंटिफायबल वस्तू जर आपल्याला मिळाले तर विदाऊट डीएनए पण बॉडी आयडेंटिफाय करता येतं.
हम्म. बरं.
आपल्याला आठवत असेल, मागे आपल्या घाटकोपरला एक इन्सिडेंट झालेलं.
घाटकोपरमध्ये हो. हम्म.
तिथे चार बॉडीज जे होते ते आमचीच टीम गेलेली आणि तिथे आम्हाला बॉडीवरती जे ऑर्नामेंट्स होते आणि बाकीचे डेटावरूनच आम्ही चारही बॉडी आयडेंटिफाय करून दिलेली.
हम्म.
आणि डीएनए जर आपल्याला इंटॅक्ट टिश्यू मिळालं तर एक आठवड्यात सगळंच काही करता येईल. पण अशा केसेसमध्ये जिथे खूप बर्न इंजुरी आहे तर त्याला एकदा आपण सॅम्पल घेतो, मग त्याला मल्टिप्लाय करावं लागतं पी सी आर मधनं आणि सफिशियंट डीएनए जेव्हा आपल्याकडे अवेलेबल असेल तरच त्याचा मॅचिंग करता येतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे टाइम कन्झ्युमिंग पण असू शकतो.
हम्म.
अदरवाईज तीन ते चार आठवड्यात हे सगळे आपल्याला रिझल्ट मिळू शकतात.
हरीशजी, अहमदाबाद प्रकरणामध्ये रक्त आणि स्वॅब याचा डीएनए घेतला जाऊ शकतो, हे किती परिणामकारक असू शकतं?
हे बघा, रक्त तर कोणाचा मिळण्याची शक्यता नाही आहे फ्रॉम the victims, पण जे जर मसल इंटॅक्ट मिळाले, बोन इंटॅक्ट मिळाले, जे जळलेले नाही आहेत, तर ते एक आठवड्यात त्यांना त्याचे पॅटर्न मिळतील.
हम्म. हो. हम्म.
पण जर एक्सटेन्सिव्ह बर्न असेल तर त्याला मग एम्प्लिफाय करून प्रोसेस करायला बराच वेळ लागू शकतो, काही वीक्स पण लागू शकतात. हे डिपेंड्स की आपल्याला बॉडीची कंडिशन किती जळालेली आहे, किती इंटॅक्ट आहे आणि आपल्याला किती किती what is the condition of body, हे सगळं डिपेंड असणार आहे.
हम्म, हम्म. मात्र हरीशजी, जर बराच वेळ लागणार असेल तर मग हे सर्व मृतदेह तितके दिवस ठेवता येऊ शकतील नातेवाईकांसाठी अंत्यविधी करण्यासाठी?
माझ्या मते हा, हे बघा, बरेचदा काय असतं की ज्यांचं आयडेंटिफिकेशन होऊ शकला नाही, जसं मी सांगितलं की जे एकदमच जास्त बर्न झाले असतील त्यांचा डीएनए जोपर्यंत अनालिसिस होऊन त्याचा मॅचिंग होत नाही तोपर्यंत निश्चितच त्याची आयडेंटिटी माहिती नाही आहे, तोपर्यंत ते ठेवावं लागतील.
हम्म. हो. हम्म. हम्म.
पण बहुतेक मेजॉरिटीमध्ये आपल्याला असं क्वालिटीचा आणि क्वांटिटीचा डीएनए मिळाला पाहिजे ज्याची दोन ते तीन आठवड्यात सगळे रिपोर्ट्स येणं शक्य आहे. आणि अपार्ट फ्रॉम that आता जे एक्सरसाइज होणार आहे त्यामध्ये जसं मी सांगितलं की एखादी डेंटल इम्प्लांट आहे, काही दुसरे जे आर्टिफॅक्ट्स आहेत त्यांनी पण आपण हे आयडेंटिफाय करू शकतो.
जी.
पण बऱ्याचदा एक एक महिने लागलेले आहेत फायनलाइज करायला परदेशात.
हम्म. हम्म.
तर जोपर्यंत आयडेंटिटी प्रूव्ह होत नाही आणि प्रूफ होत नाही तोपर्यंत आपण ते डेड बॉडी हँडओव्हर करू शकत नाही.
जी. हरीशजी, तुम्ही घाटकोपर विमान दुर्घटनेमध्ये काम केलेलं आहे. आता या अहमदाबाद विमान दुर्घटनेमध्ये हे डीएनए टेस्ट रिपोर्ट येण्यासाठी किती वेळ लागू शकतो अंदाजे?
हे बघा, हे जे डीएनए जे आज वीस वर्षापूर्वी व्हायचं, दहा वर्षापूर्वी व्हायचं आणि आज जे टेक्नॉलॉजी आहे हे रॅपिडली इव्हॉल्विंग आहे.
हम्म.
आणि आज असे हे आहेत, काय म्हणतात, सिक्वेन्सर की एका वेळेस आपण सिक्स्टी फोर सॅम्पल्स त्यामध्ये टाकू शकतो.
हम्म. हम्म.
पण जसं मी सांगितलं की आज इथे बसून आपण स्पेक्युलेट करू शकत नाही की किती डेड बॉडीमध्ये जे जेनेटिक मटेरियल आहे चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि किती बॉडीजमध्ये एकदम you know हे जळालेलं असेल.
बरोबर. हम्म.
तर it depends की कुठल्या क्वालिटीचा आपल्याला जेनेटिक मटेरियल भेटला आहे किंवा बॉडी टिश्यू मिळालेले आहेत.
बर.
तर माझ्या मते चार ते सहा आठवड्यात हंड्रेड पर्सेंट सगळं झालं पाहिजे. आणि आताही ज्यांच्या ओळख पटत आहे ते सगळे त्यांनी हँडओव्हर करायला सुरुवात केलेली आहे. पण जे ज्या बॉडींचे अवयव आपल्याला थोडे चांगल्या कंडिशनमध्ये मिळाले असतील त्यांचा दोन ते तीन दिवसात पण ते डीएनए.
ठीक आहे.
पण आपल्याला हे आवश्यक आहे जाणून घेणं की बरेच परदेशी नागरिक होते, तर त्यांचे नातेवाईक जर परदेशी असेल तर त्यांचे सॅम्पल्स आपल्याला इथे आणून त्याला अनालाइज करावं लागतील.
जी. बरोबर.
तर हे आणि एकदा ते आयडेंटिफाय झालं मग इथून हे डेड बॉडीज परदेशाला पाठवावं लागतील.
ठीक आहे.
तर it it is going to be a long process.
ही मोठी प्रोसेस आहे. हरीशजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आणि या संपूर्ण विषयावर विश्लेषण केलं त्याबद्दल.